नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत गुळ शेंगदाण्याचे अगदी पौष्टिक असे लाडू. यात आपण कुठल्याही प्रकारचा तेल किंवा तुपाचा वापर करणार नाही आणि त्याचबरोबर मी थोडेसे ड्रायफ्रूट्सही टाकलेले आहेत. घरात जर लहान मुलं असतील आणि ते ड्रायफ्रूट्स वगैरे खात नसतील ना, तर अशा लाडवांमध्ये जर टाकून दिले ना तर ते आवडीने खातील. आणि हो, पहिले थोड्या प्रमाणात बनवा, जर त्यांना आवडले ना तर मग तुम्ही अजून जास्त प्रमाणात बनवू शकतात. तर मी इथे हे लाडू बिना तेला तुपाचे अगदी परफेक्ट प्रमाणात कसे बनवायचे ते सांगणार आहे आणि त्याचबरोबर हे लाडू तुम्हाला उपवासालाही चालतील. चला तर मग आता वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर सर्वात प्रथम गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे. आता पॅनमध्ये आपण एक वाटी शेंगदाणे टाकून घेऊ आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर 200 ग्राम शेंगदाणे आहेत हे शेंगदाणे लो मीडियम गॅसवरती छानपैकी अगदी खरपूस भाजून घ्यायचे आणि हे शेंगदाणे भाजताना आपल्याला 10 ते 15 मिनिट वेळ द्यावा लागणार आहे, कारण ते आतपर्यंत छानपैकी भाजले गेले पाहिजे आणि आपला गॅस लो असणार आहे. यात तुम्ही ज्या पण जिन्सा टाकाल त्या व्यवस्थित आणि खरपूस भाजल्या ना तर तुमच्या लाडवांची शेल्फ लाईफ वाढते आणि हे लाडू महिनाभर टिकतात. आणि हे लाडू लहान मुलांना किंवा वृद्धांना जर आवडले ना तर तुम्ही असे बनवून लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकतात किंवा वृद्धांना नाश्त्यालाही देऊ शकतात. आणि कृती इतकी साधी सोपी आहे की झटपट हे लाडू बनतात आणि त्यातल्या त्यात घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्यातच बनतात. शेंगदाणे भाजत येऊन 8 ते 10 मिनिट झालेले आहेत आणि तुम्हाला दिसतच असेल शेंगदाण्यांचा कलर छानपैकी बदलला आहे, म्हणजे आपले शेंगदाणे खरपूस भाजलेले आहेत. आता हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर हे पूर्ण थंड होऊ देऊ. आता 200 ग्राम शेंगदाण्यांसाठी किंवा एक वाटी शेंगदाण्यांसाठी मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि वजनी म्हणाल तर हा 250 ग्राम आहे. आता गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही गूळ थोडा कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला म्हटलं होतं ना की यात ड्रायफ्रूट्स टाकणार आहे, तर मी इथे 50 ग्राम बदाम, 50 ग्राम काजू, 50 ग्राम मनुके आणि 50 ग्राम तीळ घेतलेला आहे. या व्यतिरिक्तही तुम्हाला इतर ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल ना तर तुम्ही ते टाकू शकतात. आता एक एक करून सर्व ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेऊया. मी पॅनमध्ये प्रथम बदाम टाकले आणि पॅन गरम असल्यामुळे ना भाजायला फारसा वेळ लागत नाही, लगेचच बदाम फुलून छानपैकी वर येतात. बदाम 1 ते 2 मिनिट मंद आचेवर भाजले की त्यातच आपण काजू टाकून घेऊया. आणि हे सर्व टाकताना अजिबात तेल किंवा तूप वापरायचं नाही हं. काजूसुद्धा 2 ते 3 मिनिटातच छानपैकी भाजले जातात आणि गॅस लो ठेवायचा. काजूही भाजले गेले की आता यात तीळ टाकून घेऊ आणि तीळ टाकल्यावरती जर तुमचा पॅन गरम असेल तर गॅस बंद करा आणि तीळ भाजून घ्या, नाहीतर तीळ जळण्याची शक्यता असते. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स आहे ना आपण शेंगदाण्यांच्याच प्लेटमध्ये काढून घेतले आणि हे थंड होणं खूप गरजेचं आहे. एकदा का थंड झाले ना मग त्यानंतर हे दळायचे. तर सर्वात प्रथम मिक्सरच्या भांड्यात मी बदाम, काजू आणि थोडेसे शेंगदाणे घेतले आणि त्याचं एक जाडसर वाटण तयार करून घेतलं. हे बघा इतपत जाडसर. आता या वाटणात आपण घेतलेल्या गुळापैकी अर्धा गूळ टाकूया आणि तो ह्या ड्रायफ्रूट्सबरोबर वाटून घेऊया आणि त्यानंतर हे मिश्रण एका कढईत काढून घेऊया. आणि आता उरलेलं सर्व मिश्रण म्हणजे उरलेले शेंगदाणे, तीळ आणि गूळ एकत्र वाटून घेऊ आणि तेही ह्या मिश्रणावरती अशा पद्धतीने टाकून घेऊया. आपण जे पण ड्रायफ्रूट्स किंवा जिन्सा वापरलेल्या आहेत ना या सर्वांमध्ये नॅचरल तेल असतं आणि त्या तेलामुळे ना लाडू बांधण्यास मदत होते आणि गुळही स्वतःचं पाणी सोडतो, त्यामुळे ह्या लाडू बनवताना तेल किंवा तुपाची अजिबात गरज पडत नाही. आता आपण किसमिस टाकून घेतली आणि सर्व जिन्सा व्यवस्थित एकत्र करून घेतल्या. ह्या सर्व जिन्सा व्यवस्थित एकजीव किंवा एकत्र झाल्या ना की लगेचच लाडू बांधायला सुरुवात करू. पण जर तुमचे लाडू वळत नसतील ना तर तुम्ही इथे फक्त एखादा 2 चमचे तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. पण मला आता त्याची गरज वाटत नाही आहे, कारण मिश्रण माझं खूप छानपैकी ओलसर झालेलं आहे, म्हणजे लाडू बांधताना किंवा लाडू वळताना त्रास होणार नाही. आणि एक एक करून आपण आता लाडू वळून घेऊया. आणि हे बघा किती सहजपणे लाडू वळला जातोय, अगदी एखाद्या मिनिटातच छानपैकी लाडू वळला जातोय. आणि तुम्हाला जवळून दाखवते किती सुंदर दिसतोय. आता अजून एक मी लाडू वळून दाखवते. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेऊया. हे लाडू खूप हेल्दी असतात, यात टाकलेल्या प्रत्येक जिन्स शरीराला खूप फायदेशीर आहे. गुळामुळे रक्त वाढतं, बदाम आणि काजूंमुळे तर प्रोटीन्स वगैरे शरीराला मिळतातच आणि शेंगदाण्यांमध्येही बऱ्यापैकी तेच गुण असतात. आणि हो, शेंगदाण्यांचा मी साली काढलेल्या नाही हे सांगायचं विसरली मी. शेंगदाण्याच्या सालींमध्येही भरपूर प्रोटीन्सचं प्रमाण असतं, त्यामुळे मी तसेच दळलेले आहेत. एक तर त्या सालींचा आपल्या शरीराला फायदा होतो आणि दुसरी गोष्ट लाडूला रंगही छान येतो. पण तुम्हाला जर नको असतील ना तर तुम्ही ते काढूनही टाकू शकतात. आणि अशा पद्धतीने आपले लाडू तयार झाले आणि मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून ते सजवून घेतले. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हे लाडू एकदा नक्कीच करून बघा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या हेल्दी रेसिपीबरोबर अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.